भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील खैरी वर्माझरी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत विशेष जनजागृती कार्यक्रम व सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी अध्यक्षस्थानी वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे हे होते.
तर प्रमुख उपस्थितीत उपमुख्य कार्यकारी अधिकारी उमेश नंदागवळी, गटविकास अधिकारी पुंडलिक जाधव, विशेष विशेष मार्गदर्शक वक्ते म्हणून पाटोदा येथील आदर्श माजी सरपंच भास्कर पेरे पाटील, आदर्श शिक्षक मुबारक उमरली सय्यद, पुणे निसर्ग पक्षी तज्ज्ञ किरण पुरंदरे, सहाय्यक गटविकास अधिकारी छत्रपाल पाटील, सभापती डॉक्टर ललित हेमणे, विस्तार अधिकारी एन. टी.
मेळे, नगराध्यक्ष देवश्री कापगते, प्राचार्य अमोल हलमारे, सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष पवन शेंडे, मुख्याध्यापक अरुण हातझाडे, गजेंद्र गजापुरे, राजू येळमे, जनार्दन डोरले, मनीष कापगते, सरपंच मोहन लंजे, नंदू समरीत, दादा संग्रामे, राजेश येरणे, चंद्रकांत बहेकार, रोमिला बिसेन, पूजा देशमुख, योगेश्वरी चौधरी, भूमिका धकाते, सुलभा भोंडे, अंगणवाडी पर्यवेक्षिका रूपा रामटेके इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होती. यावेळी ग्रामविकास, शिक्षण आणि पर्यावरण या विषयावर मार्गदर्शक वक्ते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच ग्रामविकासात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सन्मानचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. तसेच अभियान कालावधीत नाविन्यपूर्ण कर वसुलीसाठी अग्रक्रमाने पुढाकार घेणाऱ्यामधून ईश्वर चिठ्ठीने 6 भाग्यशाली ठरणारे प्रमोद लांजवार यांना नागपूर ते हैदराबाद विमान प्रवासाचे तिकीट, विशाल वाघाडे यांना 100 किलो जय श्रीराम तांदूळ, नागपुरे यांना 5 व्यक्ती नागझिरा जंगल सफारी, चंद्रकला शिवणकर यांना 20 किलो तूरडाळ, प्रमोद कापगते यांना 15 किलो खाद्यतेल, प्रल्हाद घरडे यांना 5 ग्रॅम चांदीचे नाणे प्रदान करण्यात आले. याशिवाय 140 विधवा महिला यांना ब्लँकेटचे वाटप, 39 माजी सरपंच, उपसरपंच यांना सुद्धा सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला महिला, पुरुष बचत गट सदस्य, शिक्षक, अन्य कर्मचारी, विद्यार्थी, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होती. Maharashtra live news पत्रकार मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
साकोली तालुक्यामध्ये वलझारी गावाला येण्याचा योग आला आणि हे गावाने जे मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेत भाग घेतला, गाव सुंदर काम करते, चांगलं काम करते. अशाच इतर गावांनी काम केले पाहिजे. या भंडारा जिल्ह्यातील अनेक सरपंच, सदस्य, ग्रामसेवकाला माझी विनंती आहे की पुढची पिढी आपली चांगली राहण्यासाठी, पुढच्या पिढीला चांगलं आयुष्य मिळण्यासाठी शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा अभ्यास करून काम केलं पाहिजे. गावागावात पक्षांतर्गत जो वाद आहे, गटबाजी आहे, त्याला थांबवून त्याला थोडं रोख देऊन गावाच्या विकासाला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही कोणत्या राजकीय पक्षात आहे, तुम्ही काय करता ते महत्त्वाचं नाही, ते तुम्ही करा, तुमचं राजकारण करा, तुमच्या पक्षाचा उद्धार करा. पण ज्यावेळेस गावचा विषय येईल त्यावेळेस गावाने एकोप्याने सरपंच ग्रामसेवकाच्या पाठीमागे उभं राहून आपल्या गावचं चांगलं केलं पाहिजे, पर्यावरणाला सपोर्ट केला पाहिजे. भविष्यात देशाला पर्यावरणापासून फार मोठा धोका आहे, त्यासाठी ग्रामपंचायतीने मन लावून काम केलं पाहिजे.
महात्मा गांधीचं म्हणणं होतं खेड्याकडे चला, तर त्याचा अर्थ असा आहे की खेडे समृद्ध झाल्याशिवाय देश समृद्ध होऊ शकत नाही. म्हणून खेडे समृद्ध झाले पाहिजे. खेडे समृद्ध होण्यासाठी सरपंच, ग्रामसेवक, गावातल्या नागरिकांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे, ही माझी हात जोडून कळकळीची विनंती. ओके.
3 कम्प्युटर आणि बसण्यासाठी व्यवस्था अशी करून ही अभ्यासिका सुद्धा ह्या अभियानाअंतर्गत तयार करीत आहोत. जेणे त्याचबरोबर स्मशानभूमी सुद्धा, आमची स्मशानभूमी सुद्धा अतिशय पिकनिक स्पॉट सारखी स्मशानभूमी सुद्धा आमचं बनवणे चालू आहे. ह्या अभियानाअंतर्गत असणाऱ्या सर्व बाबींची पूर्तता आम्ही आमच्या ग्रामपंचायतद्वारे करू. आम्हाला लोकांचे खूप सहकार्य आहे, त्यांचे सुद्धा आम्ही खूप खूप आभार मानतो व आजच्या कार्यक्रमाला सर्व लोकांनी सहकार्य केलं त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो.
सर, तुम्ही जो हा कार्यक्रम राबविला ह्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला फार मोठ्या अडचणी आल्या असतील, त्या अडचणीचे तुम्ही कसं काय निराकरण केलं?
लोकांना आम्ही ग्रामसभा, महिला सभा, वार्डसभा घेऊन आम्ही त्या लोकांना कन्व्हिन्स केला आणि तसे लोकांनी आम्हाला सहकार्य पण केला. त्यांच्या चुका लक्षात आल्या, आम्ही आमच्याही चुका काही झाल्या असतील त्याही आम्ही त्यांना लक्षात आल्या. ह्या सर्व चुकामधून मार्ग काढून हा लोकसहभागातून नाविन्यपूर्ण कार्यक्रम आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे राबवित आहोत आणि या अभियानाला उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. आज लोकवर्गणी आपल्याकडे 5 ते 7 लाख रुपये झालेली आहे. तसेच या लोकवर्गणीतून आम्हाला नाविन्यपूर्ण त्या त्या गावाच्या लोकवर्गणीतून त्या त्या गावातच आम्हाला ते नाविन्यपूर्ण कामं करायचे आहेत. तसेच आम्ही करवसुलीला गेलो तरी आज डिसेंबर एंडिंगला आमची 90% वसुली झालेली आहे. आता आमच्याकडे 3 महिने अजून बाकी आहेत. त्या 3 महिन्याच्या कालावधीत आम्ही संपूर्ण मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियानमध्ये लागणाऱ्या सर्व अटीची पूर्तता करू, एवढे मी लोकांच्या सहभागामुळे विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
चॅनलच्या माध्यमातून आपण जिल्ह्यातील ग्रामपंचायत आणि जनतेना काय संदेश देणार?
मला सर्व ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यांना सांगायचे आहे की आपणाला लोकांनी त्यांची सेवा करण्याकरिता निवडून दिले. आपण सरपंच म्हणजे त्या गावाचा पालक, सरपंच म्हणजे मुख्यमंत्री. मग लोकांनी आपणाला निवडून दिले त्यासाठी आपणास लोकांच्या उपयोगी, लोकांना ज्या आवश्यक